Ulhasnagar कॅम्प नंबर तीन स्थित शांतीनगर रस्त्यावर असलेल्या स्टार आटो कार शोरूमला आज दुपारी आग लागली. यामध्ये शोरूममधील पोटमाळ्यावर बनवण्यात आलेलं ऑफिस पूर्णपणे जळून खाक झालं आहे. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवलं. सध्या अग्निशमन दलाचे जवान कुलिंगचं कार्य करत आहे. आग लागण्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून ऑफिसमधील इलेक्ट्रॉनिक वस्तू जळून नष्ट झाल्याने मोठं नुकसान झालंय. घटनेचा तपास सुरू आहे आणि आग लागण्याचे कारण शोधण्यासाठी संबंधित यंत्रणा मोठ्या प्रमाणात काम करत आहे.